म्हणजे हा ग्रामीण रुग्णालयावर का वारंवार इथले आमदार, खासदार किंवा मोठे अधिकारी येऊन येऊन पडेल का? यांना सेन्स नाही का? यांना पगार मिळतो सामान्य रुग्णांच्या सेवेसाठी म्हणून मिळते. एकीकडे नोकरी नाही लागत राहिली तर मरमर करतात ना, नोकरी लागल्यावर जे काम करायचं त्या कामाकडे दुर्लक्ष. अरे रावीची भाषा त्या अनाथ मुलीसोबत त्या लेडीजनी आणि अरे रावीची भाषा अशी की ज्या आमच्याच्यानं नाही होत, आम्हाला हे एकच काम आहे का? म्हणजे तिला ब्लड चढवणं हे लहानसं काम होतं, इतकं मोठं काम म्हणते ते काय बा हे एकच काम आहे का?
पेशंट सोबत
गरीब माणसाले बरोबर हे दूर दूर ठेवते. त्याला एखाद्या मोठ्या लोक आला बरोबर बिलकुल करून देतात. शकल पाहून काम करता का तुम्ही सर्वजण?
ते चार महिने तुम्ही बाहेर लावा म्हणत होते.
काय? हा.
कुठला नियम आहे?
सर, लायसनवर एफडीए
अरे तुला काय करायचं त्याचं?
वंजारी सर
सर, एफडीए कडून आपल्यावर कारवाई होईल, आमच्यावर, माझ्यावर आणि खानम मॅडम त्यांच्यावर कारवाई होईल.
ते
हे दोघं रिस्पॉन्सिबल
ते तू तू त्या सगळ्यांच्या वरची नसेल ना, तू सगळ्यांच्या वरची नाही आहे, तुम्हाला नियम नको सांगू.
हा, सांगते का?
आता आताच्या आता करा.
कसे पुस्तकं करून राहिले पहा.
वरिष्ठांनी बोलून क्लिअर होते.
हा. काय?
नाही बोल.
मग जेवढी मॅडम नाही, मला एक सांगा, हो, जेवढी मॅडम नाही तर तुम्ही काम काम काय करून राहिले?
हा
सामान्य घरी बसा ना, बढियापैकी करा ना आराम.
ब्लड आता आपल्याकडे
काय? अं, तेवढी तुम्ही काय काम करून राहिले? मॅडम वाट पहा, ठेवते राहिले, मग काम करा.
एका खाल्ल्या लोकांना
काय?
कोण आहे ब्लड टेस्ट? ब्लड टेस्ट वाले कोण?
हे वंजारी साहेबांचा नंबर आहे सर. सर, येथे एखादी माणूस काम करते, त्याचे नाव येते.
नाही, ब्लड टेस्ट वाले कोण?
खंडात इथून सहा महिने झाले गेला तरी त्याचं नाव आहे.
त्यांच्या सरांच्या नाव कोणी घेऊ शकत नाही, कारण की एकदम राईट सर होते.
खंडाते सरांचे आज बी नाव आहे, आज बी असे माणसं पाहिजे इथे उमरेडमध्ये.
एक तर सर तिला मम्मी पप्पा पण नाहीये, माझ्याकडे राहते.
समजला?
त्या त्या तुमच्या जर इलाज नाही करू शकत तर बाकी लोकांची इलाज करू शकता का?
अनाथ मुलगी आहे ती.
पाण्याची बोर्डवर समितीमध्ये तिथं नंबर नाही आहे.
ज्याचे कोणीची नाही काही
माणुसकी आहे आपल्याला. हे बघ, आपल्यामध्ये माणुसकी आहे, माणूस आहोत आपण.
सर, माणुसकी आहे. मी त्या पेशंटला रेग्युलर तीन वर्षापासून लावत.
बेटा, मला जेवढं समजत आहे ना, जे कारण सांगितलं ना ते कारण तुझं सांगण्यालायकच नव्हतं.
सॉरी सर, मी सांगत आहे, आपल्याकडे एफडीएच्या लायसनवर ज्यांचं नाव असेल सर, तोच ब्लड लावू शकतो सर.
मला नको सांगू हे कारण. जर माझा एखादा नातेवाईक, जर तुझा नातेवाईक, माझा नातेवाईक जर सिकल सेल पेशंट असेल आणि मी कारण सांगाल की खाना मॅडमची बदली झाली तर जमत नाही म्हणून,
सर, मी त्या पेशंटला नेहमी फोन करून बोलवते सर. एफडीएच्या लायसनवर वंजारी सरांचं नाव नाही आहे सर.
तुम्ही जबाबदारी घ्या. आता त्या मुलीला ब्लड लावा, ठीक आहे. ते कुठलंच कारण नाही आहे.
मनात बसली का नाही म्हणते, मी नाही देत म्हणते ब्लड म्हणते, तुम्ही डागामध्ये जा, तिथून ब्लडचं पॅकेट आणा आणि ते शॅम्पल माझ्याकडे आणून द्या, हिचं पण शॅम्पल घेते मी, फॉर्म देते, ते फॉर्म भरा आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही ब्लड लावा. तर मी म्हटलं काल तुम्ही देतो म्हटले, आज का बरं नाही म्हणून राहिले बा म्हटलं. तर म्हणते आम्हाला ऑफिशियल कामं नाहीत का म्हणते, हेच कामं राहिले का म्हणते. फोन काटून दिला. मग रिटर्न फोन केला तर फोनच उचलायचं काम नाही.
महत्वाचं भाऊ, त्या मुलीला आई वडील नाही, म्हणजे.
आई वडील नाहीये, मग तिची मम्मी मरण पावली, हे माझ्याकडे राहते, मी मावशी आहे तिची.
तुमच्याकडे राहते कोण आहे? शीतल कोण आहे? कुठे?
ते त्या नवीन बिल्डिंगमध्ये राहते.
नाही, डॉक्टर कोण आहे?
डॉक्टर नवीन आहे.
लहान मुलगी, हिला रक्त नव्हतं मिळत, ही सिकल सेलची पेशंट, तिला आई वडील नाही, त्यांच्या मदतीला आज राजूभाऊ पारवे यांनी फोन केला तेव्हा राजूभाऊ आले, इथं त्यांचं ते सगळी व्यवस्था करून दिली. भाऊ, इथली व्यवस्था आजही पुन्हा इथल्या व्यवस्थेचे धिंदोडे निघाले, तुमच्या समोर ते दिसले.
मला आज बघितल्यानंतर असं वाटलं की ज्या मेहनतीने मी या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय केलं, जेवढी ताकद मी खर्च घातली, आज आल्यानंतर ही परिस्थिती बघितल्यानंतर मलाही असं वाटलं की ती अनाथ असलेली पोरगी, सिकल सेल नियम असा आहे की त्या पेशंटला रेग्युलर ब्लड लावावं लागते. ती एकूण एक कोणीतरी एक टेक्निशियन महिला आहे आणि तिने सांगितलं की असं झालं, एखाद्याची बदली झाली. मी तर पहिले तिच्यावर कारवाई करतो. झालेला प्रकार हा चुकीचा आहे. एखाद्या मुलीसोबत आणि सिकल सेलच्या पेशंटसोबत असं व्यवहार हे अजिबात मान्य नाही. त्या जी कोणी महिला आहे तिच्यावर तर ताबडतोब कारवाई करू, पण जे काही घडलेला प्रकार हा खरंच योग्य नाही. हा ताबडतोब सुर सुधरवण्यासाठी मी सी एस राठोड साहेबांनाही फोन केला, इथल्या अधिकाऱ्यांनाही फोन केला, ज्याला चार्ज आहे त्यालाही सांगितलं, तो आज कुठेतरी ट्रेनिंगवर गेला आहे. पण याच्यानंतर हे खपवून घेणार नाही. आम्ही लोक एवढी मेहनत करतो की आपल्या भागामध्ये व्यवस्था झाल्या पाहिजे, उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे, आणि हे सगळं झाल्यानंतर परत एकदा अशा भोंगळ कारभार असेल तर लोकप्रतिनिधी बाजूला जाऊ दे, पण एक सामान्य नागरिक म्हणून परत एकदा मला रस्त्यावर रस्त्यावर उतरावं लागेल.
आज सर अजून एक असं दिसलं की आज अनाथ मुलीसाठी तुम्ही पाच मिनिटात धावून आले. असे पेशंट जे कोणी असेल असा त्रास येणाऱ्या काळात नाही व्हावा म्हणून अजून थोडंसं सिरियस तुम्हाला लक्ष द्यावं लागेल सर.
मी सांगितलं की आमदार माजी हे सगळं बाजूला जाऊ दे, पण सर्वसामान्य माणूस म्हणून मी याच्यानंतर जर असं झालं तर रस्त्यावर उतरणार आणि ज्या पद्धतीने अगोदर करत होतो त्याच पद्धतीने आताही करणार.
ठीक आहे सर. बघा, आज ग्रामीण रुग्णालयाचे पुन्हा इथल्या स्टॉपच्या अरेरावीपणा उमरेड ग्रामीण रुग्णालयामध्ये आज एक सिकल सेलची पेशंट तिच्यासाठी राजू पारवे धावून आले. ठीक आहे, त्यांना त्यांचा नंबर होता, त्यांना फोन केले. त्या पेशंट सिकल सेलच्या पेशंटला सातत्याने बारा वर्षापासून ब्लड लागते, तीन वर्षापासून ते इथं रेग्युलर ब्लड तिला देण्यात येत होते. गत चार पाच दिवसापासून असं झालं की त्या मुलीला, अनाथ मुलगी आहे महत्वाचं, ती तिच्या मावशीकडे राहते, तिला टलवाटलवीचे उत्तर आमच्याकडे पहिले सुरुवातीला रक्त नाही तर मग म्हणे रक्त आहे स्टोअर, तर लावायला डॉक्टर नाही. मग इथं राजू पारवे आल्यावर तो सगळा विषय समोर आल्यावर मग त्या ज्या कोणी अधिकारी किंवा ज्या नर्स आहे त्या डॉक्टर ते म्हणायला लागले की नाही, आमच्या कोणत्या डॉक्युमेंट फॉर्मॅलिटी नाही म्हणून आम्ही लावत नव्हतं. म्हणजे सगळा भोंगळ कारभार. जेव्हा राजू पारवे आले त्यांनी इथल्या डॉक्टर अधीक्षकांना वरच्या अधिकाऱ्यांना फोन केलं तेव्हा ते दोन मिनिटात तो विषय शांत झाला. म्हणजे हा ग्रामीण रुग्णालयावर का वारंवार इथले आमदार, खासदार किंवा मोठे अधिकारी येऊन येऊन पडेल का? यांना सेन्स नाही का? यांना पगार मिळतो सामान्य रुग्णांच्या सेवेसाठी म्हणून मिळते. एकीकडे नोकरी नाही लागत राहिली तर मरमर करतात ना, नोकरी लागल्यावर जे काम करायचं त्या कामाकडे दुर्लक्ष. अरे रावीची भाषा त्या अनाथ मुलीसोबत या लेडीजनी अरे अरे रावीची भाषा अशी की ज्या आमच्याच्यानं नाही होत, आम्हाला हे एकच काम आहे का? म्हणजे तिला ब्लड चढवणं हे लहानसं काम होतं, इतकं मोठं काम म्हणते ते काय बा हे एकच काम आहे का? आणि त्या सगळ्या याच्यावर आज एकदा पुन्हा या ग्रामीण रुग्णालयाच्या भोंगळ कारभार दिसून आला. इथं स्वच्छता नाही, स्वच्छतेचे झिंगाडे, पिण्याच्या पाण्याचे नळ तुटलेले आहेत, त्या पाण्यामधून तिथं वाहत आहे, स्वच्छतेच्या जागोजागी पाहत घाणेरड्या व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था कुठंतरी आज आता राजू पारवे आल्यानंतर काय फरक पडते ते आपण सातत्यानं दाखवत राहू. पण ह्या इथल्या अधिकाऱ्याचे हे एक खूप मोठी चुकीची गोष्ट की सामान्य रुग्णांना जो त्रास देते हा बंद झाला पाहिजे. धन्यवाद.